नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सांगली हादरलं, कुपवाडमध्ये युवकाचा दगडानं ठेचून खून. सांगली जिल्ह्यात खुनाच्या घटनांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलं असून मिरज तालुक्यातील कुपवाड येथे रामकृष्ण नगर परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वामी समर्थ मंदिराशेजारी अमोल रावसाहेब रायते वय बत्तीस या युवकाचा काल रात्री अज्ञात व्यक्तीनं निर्घृण खून केलाय. त्याच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याची हत्या करण्यात आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड औद्योगिक पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून अमोल रायतेचा मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी पाठवलाय. या घटनेमुळे कुपवाड परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी दिलेल्या माहितीनुसार हा खून कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून लवकरच आरोपींना अटक करण्याचं आवाहन पोलिसांसमोर आहे. या घटनेमुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.